नमस्कार, Havaman Andaj या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करतो. राज्यामध्ये मध्यम ते काही ठिकाणी अतिशय जोरदार पावसाला पोषक वातावरण तयार होण्याचा अंदाज देखील पाहायला मिळत आहे. त्याबाबतची सविस्तर अपडेट आहे. सध्या जर पाहायला गेलं तर तीव्र असं चक्रीवादळ भारतावर पाहायला मिळत आहे. या चक्रीवादळाचा मोठा प्रभाव जे आहे ते भारतातील बहुतांश राज्यामध्ये पडणार आहे. यामुळे काही भागात मुसळधार पाऊस ते काही भागात अतिशय मुसळधार पावसाचे संकेत देखील पाहायला मिळत आहेत. मध्यम ते जोरदार हा पाऊस राज्यामध्ये कोसळणार आहे. आता सविस्तर अपडेट पाहूयात. त्यापूर्वी चॅनलवरती नवीन आलेला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून शेजारील नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका, जेणेकरून हवामानाची प्रत्येक अपडेट सर्वात आधी या चॅनलवरती तुम्हाला पाहायला मिळेल. तर चला पाहूयात सविस्तर अंदाज. सध्या जर पाहायला गेलं तर आता चक्रीवादळामुळे पाऊस हा वाढणार आहे. सध्या स्थितीला ढगाळलेलं वातावरण बहुतांश ठिकाणी आहे. तुमचा जिल्हा देखील कमेंट करून कळवावं. चॅनल सबस्क्राईब करू शकता. तुमच्या जिल्ह्याची देखील अपडेट आपण नक्कीच देऊ. सध्या जर इकडे पाहायला गेलं तर हैदराबाद, बल्लारीचा भाग असेल, या भागात तुफान पावसाचे संकेत आपल्याला दिसून येत आहेत. अतिशय मुसळधार स्वरूपाचा पाऊस या ठिकाणी आहे. ढगांची तीव्रता देखील या ठिकाणी पुन्हा एकदा तीव्रच अशी दिसून येत आहे. सध्या जर पाहायला गेलं तर दुपारनंतर चांगली तीव्रता पावसाची या पट्ट्यात राहणार आहे. त्याचाच प्रभाव महाराष्ट्रातील देखील काही भागात पडणार असून महाराष्ट्रातील कोणत्या तालुक्यात कसा पाऊस राहील ते पाहूयात. रात्रीला देखील अकलूज, साताराचा भाग असेल, या भागात मध्यम ते जोरदार पाऊस राहील. इंदापूर, बारामतीचा जो भाग असेल या पट्ट्यात देखील जोरदार पाऊस राहील. अजून काही तालुके पाहूयात. इकडे बार्शी, करमाळा, दौंडचा भाग आहे, वडूज साताऱ्याचा भाग असेल, विटा कराडचा भाग असेल, या पट्ट्यात देखील पाऊस राहणार आहे. अजून महत्त्वाची अपडेट लवकरच या चॅनलवरती हवामानाची येणार आहे. चॅनल अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका. बार्शी, पेठ, लातूर, केजचा भाग असेल, या भागात देखील परळी, अहमदपूरपर्यंत पावसाला पोषक वातावरण तयार होईल असा अंदाज आहे. मात्र हा पाऊस सर्वदूर होणार नाहीये. तुरळक ठिकाणी हलका पाऊस होईल. इकडे केज, बीड, परळी जास्त पाऊस नाही, हलके थेंब झालेच तर होतील. मात्र जोरदार पाऊस करमाळा, बार्शी, इंदापूर, दौंड, बारामती, वडूज, पंढरपूर, विटा, सातारा, कराड या तालुक्यांमध्ये बरसण्याचा अंदाज आहे. तर इकडे सोलापूर, तुळजापूरचा भाग असेल, या भागात देखील ही स्थिती आपल्याला दिसून येत आहे. रात्रीची परिस्थिती आपण पाहत आहोत. तसेच इकडे रात्रीला अजून जोर वाढणार आहे. इकडे सेलूचा काय भाग असेल, हलक्या स्वरूपाचा पाऊस आपल्याला पाहायला मिळू शकतो. जर आता आपण उद्याची परिस्थिती पाहायला गेलं तर उद्या आता सतर्क राहण्याजोगी स्थिती आहे. राज्यात पावसाचा जोर हा वाढण्याचा अंदाज आहे. मात्र हा पाऊस दुपारनंतर राज्यातील काही भागामध्ये पाहायला मिळेल. आता पाऊस कोणत्या ठिकाणी हलका, कोणत्या ठिकाणी मध्यम राहील ते आता पाहूयात. नाशिक, मालेगाव, छत्रपती संभाजीनगर, जळगाव, शेवगाव, अमरावतीचा भाग असेल, या ठिकाणी हलका पाऊस तुरळक भागात पडण्याचा अंदाज आहे. तसेच इकडे नंदुरबारचा भाग असेल, धुळेचा भाग असेल, हलक्या सरी पावसाच्या पडतील. या जिल्ह्यातील प्रत्येक तालुक्यामध्ये हलकं असं ढगाळलेलं वातावरण, काही ठिकाणी हलका पाऊस. शिरपूरच्या भागात साक्री, नवापूर असेल, धुळे असेल, अहवा असेल, मालेगाव असेल, मनमाड असेल, नाशिक, वैजापूर, छत्रपती संभाजीनगर, श्रीरामपूर असेल, या भागात देखील हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळेल. जालना, लोणार, सिल्लोड, चिखली, कन्नडचा भाग आहे, वाशिम, कारंजा, लोणारचा आहे.
या पट्ट्यात जोरदार पाऊस राहील. नांदेड, नागपूर, अमरावती, धुळेचा भाग असेल या भागात देखील पावसाची शक्यता आहे. चंद्रपूर, कापसीचा भाग आहे, याही ठिकाणी हलका पाऊस पडणार आहे, मात्र सर्वदूर पडणार नाही हे देखील लक्षात घ्या. काही ठिकाणी पिकांना पाणी देण्याची गरज असेल तर पाणी देऊन टाका, कारण की हा पाऊस जास्त जोरदार स्वरूपाचा सर्वदूर पडणार नाहीये. सातारा, वडूज, कराड, विटा, कोंडोली, सांगलीचा भाग असेल, राजपूर असेल या पट्ट्यात देखील हलक्या स्वरूपाच्या पावसाच्या सरी आपल्याला पाहायला मिळतील. मध्यम स्वरूपाचा हा पाऊस याही ठिकाणी पाहायला मिळणार आहे. दिनांक 4 तारखेचा विचार केला तर 4 तारखेला देखील ही स्थिती आहे. 5 तारखेला पावसाचा जोर थोडासा ओसरणार आहे, मात्र पुन्हा एकदा मुसळधार स्वरूपाचा पाऊस सोलापूर, अकलूज, सांगली, विजयवाडाचा भाग असेल या पट्ट्यामध्ये बरसण्याचा अंदाज देखील पाहायला मिळत आहे. याबाबतच्या सविस्तर अपडेट देखील आता लवकरच या चॅनलवरती दिले जातील, त्यासाठी सबस्क्राईब करून.